कोवाडचं आणि या बाजूचं बाजारपेठेकडचं दोन्ही बाजू कोल्हापूर काही बंदर आहे, त्याला त्याचे चार दरवाजे दोन्ही बाजून बंद आहेत. पलीकडनं दोन बंद आहेत, दक्षिणेकडनं उत्तरेकडनं दोन बंद आहेत, ऑलरेडी बंद आहेत. आणि भराव त्यामुळे मूस तयार झालेले आहे, खिंड तयार झालेली आहे. एवढं मोठं पाणी तिथून पास होत नाही. पाणी याच्याही अगोदर यायचं, पण तीन चार दिवस पाणी राहायचं, पाणी ओसरायचं.
दाट्याचे लोक आहेत.
काढता येईल या दृष्टिकोनातून आमचं चर्चा चालू होती. नियोजन सुद्धा कसं करायचं आहे, एक डेडलाईन ठरवून हा विषय हाताळणं गरजेचं आहे. पूर्वी दहा वर्षाच्या अगोदर काय परिस्थिती होती, वीस वर्षाच्या अगोदर परिस्थिती काय होती आणि ह्या एक सात आठ वर्षात परिस्थिती ही का निर्माण व्हायला लागलेली आहे, याचं निश्चित संशोधन होणं गरजेचं आहे. अनेक गोष्टी आहेत ज्याच्यात जसं आपल्याला गाळ काढणं हा एक भाग आहे, मग दुंडग्याच्या पाशी असेल किंवा कोर्टपाशी असेल किंबहुना या सगळ्या परिसराचे हे का घडायला लागले, का पूर परिस्थिती वाढायला लागली. म्हणजे म्हणजे आज सांगायला काय हरकत नाही, दोन दिवसाच्या अगोदर पाणी सगळं कमी झालं होतं, काल पाऊस पडला परत पाणी वाढलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान व्हायला लागलं. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास होणं गरजेचं आहे. नुसतं आज चार दिवस आम्ही इथं येणार, पूर परिस्थिती पाहणार आणि तीनशे दिवस त्याच्यावर काही बोलणारच नाही, कोण चर्चाच करणार नाही, हे सुद्धा होऊ नये. याची दक्षता आमच्या सर्व नेत्या नेत्यांनी किंबहुना सगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे. आणि म्हणून एक डेडलाईन ठरवून मी हा सगळा रिपोर्ट छत्रपती शाहू महाराज आपला महाविकास आघाडीचे नेते जिल्हा बंटी पाटील सुद्धा इथं येऊन गेलेले आहेत, पण तरी माझ्यासमोर जे सगळ्यांनी ज्या समस्या सांगितल्या हा एक रिपोर्ट करून त्याच्या कानावर घालेन आणि स्वतः मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा ह्या कशा गोष्टी आपल्याला मार्गी लावता येईल या युद्ध पातळीवर हे करणं गरजेचं आहे असं मला या प्रसंगी.